वर्षाला दोन कोटी रोजगार युवकांना देणार असं वचन दिलेलं होतं. या रोजगार निर्मितीमध्ये कोणत्या अडचणी आल्या हे सांगतील असं वाटलेलं होतं, पण या कोणत्याही गोष्टीचा खुलासा न करता माननीय नरेंद्र मोदींनी ज्या पद्धतीने गोलमटोल भाषण या सोलापूर शहरामध्ये केला, या भाषणाचा अर्थ एकच निघतोय, सात मेला सोलापूरच्या जनतेने ठरवलेलं आहे की राम सातपुतेंचं पार्सल बीडला जसंच्या तसं पाठवणार आहे, ही याची खात्री नरेंद्र मोदींना झालेली आहे. नरेंद्र मोदी म्हणतात की विरोधकांना देशाची चिंता नाही, मलाईची चिंता आहे. देशापुढे सिद्ध झालेलं आहे मलाई कोण खातंय हे इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून ज्या वेळेला सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं सगळ्या गोष्टी बाहेर आल्या त्यावेळेला लक्षात आलं की देशामधली मलाई खाण्यामध्ये खऱ्या अर्थानं कोण अग्रेसर आहेत या गोष्टी देशातल्या जनतेला लक्षात आल्या. नरेंद्र मोदी बोलता बोलता म्हणाले, शिवसेनेचा उल्लेख नरेंद्र मोदींनी केला, नकली शिवसेना अशा प्रकारचा उल्लेख नरेंद्र मोदींनी केला. या सभेच्या माध्यमातून नरेंद्र मोदींना सांगतो, आता जे अस्तित्वात असलेली भारतीय जनता पार्टी आहे ना, ती दोन हजार पंधरा सोळा नंतर नकली भारतीय जनता पार्टी झालेली आहे. खरी शिवसेना तर इथे आहे. ज्या शिवसेनेचं बोट धरून गल्लीपासून दिल्लीपर्यंत मोठे झालात, त्या शिवसेनेच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून त्या शिवसेनेला नकली म्हणण्याचं हिंमत तुम्ही दाखवता. सोलापूरच्या शिवसेनेचा हिसका भारतीय जनता पार्टीच्या नरेंद्र मोदींना आणि देवेंद्र फडणवीस यांना माहित नाही, ही गोष्ट त्यांनी जाणून घेतली पाहिजे. काय होती भारतीय जनता पार्टी? ज्या वेळेला लिंगराजजी वल्हाळ पहिल्यांदा विधानसभेला उभे राहिले त्या वेळेला पहिल्यांदा मला आठवतंय, रामभाऊ भंकाळ नावाचे शिवसेनेचे उपनेते होते. रामभाऊ भंकाळांनी इथल्या शिवसैनिकांना एकत्र केलं. ते मनोहर वाघचौरे असतील, स्वर्गीय बाबूराव वडणे असतील, शाहू महाराज शिंदे असतील, पुरुषोत्तम बर्डे असतील, अजय दासरी असतील, उत्तम प्रकाश खंदारे असतील, शिवशरण पाटील असतील, प्रतापभाऊ चव्हाण असतील, संताजी भोळे असतील, अशा हजारो शिवसैनिकांना रस्त्यावर उतरवलं आणि पश्चिम भागामध्ये मताचा द्वार, मताची पेटी भारतीय जनता पार्टी खुली केली. हा शिवसेनेचा इतिहास आहे. या शिवसेनेने भारतीय जनता पार्टीला कडेवर घेतलं.
आणि आपली ताकद शिवसेनेच्या माध्यमातून वाढल्यानंतर कडेवर घेतलेल्या शिवसेनेनं ज्या भारतीय जनता पार्टीला कडेवर घेतलं त्या भारतीय जनता पार्टीला शिवसेनेच्या पाठीमध्ये युती तोडून खंजीर खुपसण्याचं काम केलेलं आहे. बंधूंनो, आणखी खूप वक्तव्य बोलणार आहे, पण आज फडणवीस साहेबांनी दोन चार अतिशय गमतीशीर उदाहरणं आपल्या भाषणामध्ये दिली. फडणवीस साहेबांनी सांगितलं, कोविडच्या काळामध्ये संपूर्ण देशाला जिवंत ठेवण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलं. काय केलं नरेंद्र मोदींनी? बंगल्याच्या बाहेर आले का? पंतप्रधान आवासाच्या बाहेर आले का? कुठं मोराला चारा दे, कुठं फोटो काढ, कुठं योगासन करण्याचे फोटो काढ, याच्या पलीकडे नरेंद्र मोदींनी कोणताही काम केलं नाही. लोकांना सांगितलं
थाळ्या वाजव.
दिवे लावा, दिवे लावल्यानं कोविड पळून जाईल, घरासमोर थाळ्या वाजवा, थाळ्या वाजवल्यानं कोरोना पळून जाईल, अशा पद्धतीचं लोकांना भूलथापा देण्याचं काम केलं.
हा हा, व्हेरी गुड.
ज्या पद्धतीनं मृत्यूचा थैमान चाललेला होता, उत्तर प्रदेशामध्ये गंगा नदीच्या पात्रामध्ये प्रेतांचं रास वाहून जात होती, पोटाची भूक भागवण्यासाठी स्थलांतरित होणाऱ्या कामगारांना रस्त्यावर मृत्यूला सामोरं जावं लागत होतं. हे तीळ मात्र खरं या लोकांच्या मनामध्ये आलं नाही.
या ठिकाणी
त्यामुळे या लोकांना मत मागण्याचा अधिकार नाही.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं आगमन या ठिकाणी होतोय.
येत्या सात मेला आपण आपली ताकद, शिवसेनेची ताकद आणि सोलापूरची ताकद दाखवून आदरणीय प्रणितीताई शिंदे यांना बहुमताने निवडून द्यावं अशी विनंती करतो आणि माझे मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आदरणीय सुशील कुमारजी शिंदे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो.
आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री, सोलापूरचे सुपुत्र, ज्येष्ठ नेते, मार्गदर्शक सन्माननीय श्री सुशील कुमारजी शिंदे साहेब यांचं आगमन होत आहे. जोरदार टाळ्या वाजवून आपण सन्माननीय श्री सुशील कुमारजी शिंदे साहेब यांचं व्यासपीठावर स्वागत करूया. त्यांच्या समवेत उपस्थित असलेले काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष आदरणीय चेतनजी नरोटे साहेब, सुरेशजी हसापुरे साहेब यांचंही आगमन होत आहे. त्यांचंही आम्ही मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय. आगतम स्वागतम सुस्वागतम. देशाच्या राजकारणातील बाप माणूस, सोलापूरचे सुपुत्र, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, ज्येष्ठ नेते आदरणीय सुशील कुमारजी शिंदे साहेब यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. सन्माननीय साहेबांना मी व्यासपीठावर स्थानापन्न होण्याची विनंती करते.
ठाकरे पक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, आम आदमी पार्टी व समाजवादी पक्ष म्हणजेच महाविकास आघाडीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या जाहीर सभेच्या निमित्तानं उपस्थित मान्यवरांचं मी सहर्ष स्वागत करतोय आणि आपल्या सर्वांना व्यासपीठावर स्थानापन्न होण्याची विनंती करतोय. या व्यासपीठावर उपस्थित सर्वच पक्षाचे प्रमुख नेते मंडळी, त्यासोबतच इथे या विराट सभेसाठी उपस्थित असलेले तमाम शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते, मान्यवरांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. सर्वांना स्थानापन्न होण्याची मी विनंती करते. यानंतर सन्माननीय उद्धवजी ठाकरे यांचं काही क्षणातच इथे आगमन होणार आहे. तत्पूर्वी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांना मी विनंती करते, आपण या विराट सभेसमोर आपण आपलं मनोगत व्यक्त करावं, आम्हाला मार्गदर्शन करावं. गोरगरिबांना हक्काचं घर ज्यांनी मिळवून दिलं असे रेनगरचे संस्थापक कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर.
देशाचे नेते नामदार सुशील कुमार शिंदे साहेब, महाविकास आघाडीचे सगळे नेते मंडळी, मी गेले दहा बारा दिवस बघत आहे,
निश्चितपणे या ठिकाणी अगदी थोड्याच वेळात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचंही आगमन या ठिकाणी होणार आहे.
महाराष्ट्रामध्ये भगवं वादळ आलेलं आहे
या ठिकाणी लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे.
आणि हे वादळ नरेंद्र मोदींना घेऊन गेल्याशिवाय गप्प बसणार नाही आहे. कारण एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये यांचे दोनच खासदार होते.
संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातून विविध ठिकाणाहून शिवसैनिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची ही सभा अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि त्यांचं आगमन या ठिकाणी होणार आहे.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे बरोबर महाराष्ट्रात फिरले आणि आपली ताकद वाढवली. आपली ताकद वाढवल्यानंतर ज्या शिवसेना प्रमुखांनी भारतीय जनता पक्षाला वाढवायला मदत केलं, त्यांच्याच घरातल्या मुख्यमंत्र्याला पाडण्याचं पाप भारतीय जनता पक्षाने केलेलं लक्षात ठेवा.
अगदी रे रेकॉर्ड ब्रेक गर्दी या ठिकाणी झालेली आहे.
आणि महाराष्ट्रातलं नव्हे, प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा बदला घेतल्याशिवाय शिवसैनिक स्वस्थ बसणार नाही, जनता स्वस्थ बसणार नाही.
महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार आदरणीय प्रणितीताई शिंदे यांचं आगमन होत आहे. जोरदार टाळ्यांनी आपण आदरणीय प्रणितीताई शिंदे यांचं व्यासपीठावर स्वागत करूया. आगतम स्वागतम सुस्वागतम. सोलापूरची एक रणरागिणी, सोलापूर शहर मध्याच्या विद्यमान आमदार, महाविकास आघाडीच्या लोकसभेच्या अधिकृत उमेदवार आदरणीय प्रणितीताई शिंदे यांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. आदरणीय नरसय्याजी आडम मास्तर, आपल्याला विनंती, आपण आपलं भाषण पुढे चालू ठेवावं.
आज पंतप्रधान मोदी साहेब आले होते. ते रे नगरमध्ये एकोणीस तारखेला चाव्या देण्याकरता आले होते. त्यावेळेला त्यांच्या पुढे मी तीन प्रश्न घातले सोलापूरचे. पहिला प्रश्न घातला त्यांना दोन हजार चौदा मध्ये होम मैदानावर सभा घेऊन तुम्ही सोलापूरच्या तरुणाला शब्द दिला होता की जे लष्करमध्ये कापड लागेल ते कापड सोलापूरला देऊन इथल्या लाखो लोकांना रोजगार देणार, हे मोदी साहेबांनी दोन हजार चौदा मध्ये सांगितलं. मी त्यांना विचारलं त्यांच्या समक्ष, दोन हजार चौदा मध्ये तुम्ही आम्हाला शब्द दिला साहेब, काय झालं? मी आज त्या लष्कराचं सगळा आकडा काढला, जवळजवळ सदोतीस लाख आपल्या मिलिटरीमध्ये सगळे मिळून संख्या आहे, त्याच्यावर एका अक्षराने बोललं नाही.
काय अडचण नाही ना?
त्याला दुसरा प्रश्न विचारला मी, तीस हजार घराच्या चाव्या द्यायला आला, तो घरामध्ये जाणारा माणूस श्रमिक आहे, सामान्य माणूस आहे, मागासवर्गीय, अल्पसंख्याक आहे, त्याचं घरचं उत्पन्न महिन्याला सात आठ हजार रुपये सुद्धा नाही.
Mohol Times, Mohol Times.
त्याला वीस वर्ष दोन लाख रुपये कर्ज फेडायला सांगता. मोदी साहेबांना म्हणलं दोन लाख रुपये सबसिडी वाढवून द्या. एका शब्दाने उल्लेख केला नाही. मोदी साहेब या कर्णिक नगरच्या सभेमध्ये तुम्हाला विचारतो, अदानी अंबानी सारख्या बावीस भांडवलदारांचं सोळा लाख कोटी रुपये तुम्ही कर्ज माफ केलेले आहात आणि आमच्या गरिबांना एक रुपया सुद्धा कर्ज माफ करणार नाही. त्यांना तिसरा प्रश्न विचारला मी, या भारत देशामध्ये असंघटित कामगार ज्याला आधार नाहीये, रिटायर झाल्यानंतर त्याला आठशे ते हजार रुपये पेन्शन मिळत. कोश्यारी कमिटीचा रिपोर्ट मोदी साहेब तुमच्या टेबलावर आहे. दर महिन्याला दहा हजार रुपये त्यांचं पेन्शन आम्ही मागतोय. दहा हजार रुपये. सोलापूर हे हुतात्म्याचं शहर आहे, कामगाराचं शहर आहे. या शहरामध्ये तुम्ही या दहा हजार पेन्शन देण्यासंबंधी घोषणा करा. मोदी साहेबांनी एका अक्षराने उल्लेख केलेला आहे. मग आम्ही ठरवलेला, मोदी साहेब कितीही हेलिकॉप्टर घेऊन या, तुमचा पानिपतीतला कामगार केल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. अरे तुम्ही गद्दारांना पन्नास कोटी रुपये देऊन उद्धव ठाकरेचं सरकार पाडता. ज्या कोरोनामध्ये उद्धव ठाकरेंनी संपूर्ण महाराष्ट्राला आपलं कुटुंब म्हणून संरक्षण दिलं, संपूर्ण देशामध्ये नाही जगामध्ये त्यांचं नाव झालं. अशा मुख्यमंत्र्याला पत्ता न लावता कट करून पैशाचे, तुमच्याकडे पैसे कुठनं आले? कारण मी पन्नास बावन्न वर्ष झालं या राजकीय चळवळीमध्ये आहे. मोदी साहेब, तुम्ही पहिला शब्द वापरलात लोकसभेमध्ये, मैं खाऊंगा मैं खाने देऊंगा.
मी आज विचारतो मोदी साहेब, पंतप्रधानकालीन फंड असताना पीएम केअर फंड यांनी उभं केलं, बारा हजार कोटी रुपये त्या फंडामध्ये जमा झाले. इतकंच नाही, देशातल्या सरकारी कर्मचाऱ्यांनी आपल्या एका दिवसाचं त्या ठिकाणी त्या पीएम केअर फंड मध्ये पैसे गुंतवलं, त्याचा हिशेब कुठं आहे आम्हाला सांगा. आणि तुम्ही हिशेब देणार नसाल, मला विश्वास आहे चार जूनला मतमोजणी झाल्यानंतर इंडिया आघाडीचं सरकार दिल्लीच्या तख्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. आणि मोदी आणि अमित शाह, तुमची रवानगी तुरुंगात झाल्याशिवाय इंडिया आघाडी तुम्हाला सोडणार नाही. अरे इलेक्ट्रिक बॉन्डच्या नावावर आठ हजार दोनशे बावन्न कोटी रुपये मैं खाऊंगा न खाने देऊंगा. चंदा दो, धंदा करा खुल्लम खुल्ला, कसलाही धंदा करा, मला अगोदर चंदा द्या. ते छत्रपती शिवाजी महाराज असले असते मोदी साहेब, तुम्हाला अशी शिक्षा दिली असती महाराजाने, जन्मभर तुम्हाला ती शिक्षा आठवली असती. जनतेला तुम्ही मूर्ख समजता. अरे ज्या ब्रिटिशाला आमच्या लोकांनी लोळवलेला आहे, तुम्हाला लोळवायला उशीर लागणार नाही. तुम्ही कितीही दडपशाही करा, पण महाराष्ट्रात नव्हे देशातली जनता ही खवळलेली आहे. महागाईनं, बेकारीनं. तुम्ही सांगता भाव, मी पंचवीस कोटी लोकांना गरिबी रेषेच्या वर आणला.
कुणाला सांगता पंतप्रधान साहेब, शहरी भागामध्ये ज्याचं उत्पन्न सत्तेचाळीस रुपये आहे, ग्रामीण भागामध्ये ज्याचं उत्पन्न बत्तीस रुपये आहे, त्याच्यावर उत्पन्न असेल तो श्रीमंत. मग देशातल्या ऐंशी लाख लोकांना पाच किलो धान्य महिन्याला तुम्ही देऊ लागलात, मग दारिद्र्य रेषेची व्याख्या ही साठ टक्केच्या वर गेलेली आहे. आणि आम्हाला नियमानुसार पस्तीस किलो धान्य मिळालं पाहिजे, पण पाच किलो तुम्ही आम्हाला देऊ लागलात. देत असताना साडेसहा कोटी रेशन कार्ड या दहा वर्षामध्ये मोदी साहेबांनी रहित केलं. आणि भारतातल्या श्रमिकांनी सरकारला विचारलं, आम्ही दहा कोटी माणसं आहे, आम्हाला पिवळं कार्ड द्या. मी गेले दोन वर्ष झालेला मुख्यमंत्र्याला भेटलो, उपमुख्यमंत्र्याला भेटलो, छगन भुजबळला पाच वेळा भेटलो. मी म्हणलं सोलापुरामध्ये आमचे दिव्यांग आहे, चाळीस टक्केच्या वर आहे, त्याला अंत्योदय खाली आम्हाला कार्ड पाहिजे. दोन वर्ष झालेला आहे, एक कार्ड सुद्धा तुम्ही दिव्यांगांना देऊ शकलं नाही,
या ठिकाणी अगदी थोड्याच वेळात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची ही अ, यांचं आगमन या ठिकाणी होईल.
तर सामान्य माणसाला काय देणार?
त्यानंतर पुन्हा एकदा लाईव्ह येऊयात. तोपर्यंत मोहोळ टाइम्स न्यूजमध्ये इथेच थांबूयात.
आज
उद्धव बाळासाहेब ठाकरे जेव्हा लाईव्ह येतील, त्यांचं भाषण सुरू झाल्यानंतर लगेचच आपण लाईव्ह कार्यक्रम घेऊयात.
वर्षाला तीन लाख लोकांची भूक बळी.